नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार श्री जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व जागतिक महिला दिन या निमित्ताने माननीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सम्राट व्यायाम मंडळ सांगली येथे अतिशय दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिनेत्री मोनालिसा बागल या उपस्थित होत्या. हा कार्यक्रम खेळ पैठणीचा फेम मोनिका करंदीकर यांनी सादर केला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे संजय बजाज, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा संगीता अभिजित हारगे, राहुलदादा पवार, सचिनदादा जगदाळे, विज्ञानदादा माने, उत्तमबाबा कांबळे, अभिजित कोळी, सागर घोडके, रंगरेज काका, कलगोंडा पडसलगे, आयुब बारगीर, अभिजित हारगे तसेच इतर महिला पदाधिकारी तसेच कार्यकर्त्या उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते विज्ञानदादा माने म्हणाले, माननीय जयंत पाटील साहेब व मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सांगली, मिरज आणि कुपवाड येथे तीन दिवस खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमाद्वारे महिलांना एक स्वतंत्र व्यासपीठ निर्माण होईल. तसेच सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छाही त्यांनी दिल्या. महिला सर्व क्षेत्रात भरारी मारत आहेत, प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी मारत आहेत. त्यांना दर्जेदार व्यासपीठ निर्माण करून देणे हे प्रत्येकाचे काम आहे, असे यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञानदादा माने म्हणाले.